जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी यांना नमस्कार. नंदुरबार येथे महायुती सरकारने महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली असून, या योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनच्या अगोदरच महिलांचा खात्यांमध्ये 3000 रुपये टाकण्यात आले. यामुळे महाराष्ट्रातील समस्त महिला वर्गांमध्ये आनंद दिसून आला. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात विशाल माळी मित्र परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यात आले होते आणि सर्व महिलांचे अर्ज मंजूर होऊन महिलांचा खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. त्यानिमित्त परिसरातील महिला भगिनींनी विशाल माळी यांना राखी बांधून त्याचे आभार मानले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला ओवाळणी करून त्यांचा प्रती आभार मानले. यावेळी महिलांचा चेहऱ्यावर आनंद दिसून आला. यावेळी विनोद पाटील, नाना पाटील, सूर्यकांत माळी, सचिन जाधव, सिद्धार्थ पाटील, राजवीर माळी, बंटी माळी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.